आणि आता इथं हे आपण पाणी काढलं. हे बघा, अतिशय स्वच्छ सुंदर पाणी आपल्याला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन एका एपिसोडमध्ये, जिथं आपण निघालेलो आहे आता vairag या ठिकाणी. तर vairag हे जे ठिकाण आहे solapur जिल्ह्यामध्ये बार्शी तालुक्यामध्ये हे ठिकाण येतं. तर बार्शीपासून जवळपास तीस किलोमीटर अंतरावरती आणि व solapurपासून जवळपास एक पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. तर या गावामध्ये खूप सारी जुनी मंदिरं आहेत, जवळपास अडीचशे तीनशे चारशे वर्षापूर्वीची मंदिरं या ठिकाणी पाहायला मिळतात. तर असंच एक मंदिर आज आपण बघायला निघालेलो आहे. तर एक मंदिर आहे, ते खूप दगडी बांधकाम केलेलं आहे, जवळपास तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, एकनाथ महाराज मंदिर आणि मल्लिकार्जुन मंदिर. तर या ठिकाणी आज आपण भेट देतोय. तर आता आपण आलेलो आहे वैरागमध्ये आणि वैरागमध्ये या ठिकाणी हे आहे संत एकनाथ महाराज यांचं मंदिर. तर या ठिकाणी वरती बघू शकता सर्व लाकडाचं छत इथं तुम्हाला बघायला मिळेल आणि या ठिकाणी मोठे मोठे पिलर आहेत. आतमध्ये बरेच लोक कोणीतरी पुजारी वगैरे राहत आहेत असं माहिती मिळाली. आणि या ठिकाणी दोन्ही साईडला, या ठिकाणी आणि पलीकडे दोन्हीकडे तुळस बघायला मिळतील तुम्हाला. तुळशी वृंदावन केलेलं आहे, त्याला असे मोठे कठडे केलेले आहेत आणि या ठिकाणी हे मेन मंदिर आहे. तर इथं बरीच वरती तुम्ही बघताल तर डिझाईन त्यांनी काढलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे असे मेन मंदिर इथं. आणि या ठिकाणी एकनाथ महाराजांचं प्रतिकृती ठेवण्यात आलेली, मूर्ती ठेवण्यात आलेली. हे सगळं दगडी बांधकाम आहे आणि इथं पण वरती सगळं दगडाचं छत बघायला मिळेल आपल्याला. तुम्हाला बाहेरून दाखवतो की याचं दगडी बांधकाम कसं आहे आणि किती भारी आहे. अजून पण हे या ठिकाणी इकडं मोठी भिंत आहे, इकडं आतमध्ये मल्लिकार्जुन मंदिर म्हणून आहे, हे पण जुनं मंदिर आहे. आणि या ठिकाणी इकडं आतमध्ये आपल्याला जायचं आहे आता, तर त्याच्या आधी डाव्या हाताला हे मंदिर लागतं. तर या ठिकाणी जर आपण बघू तर हे असं एक दगडी मंदिर, पाठीमागून सगळं दगडी बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. आणि त्या तिथं कोपऱ्यात सगळं वरती खूप सारे वेगवेगळे डिझाईन्स काढलेले आहेत, छोटे छोटे मूर्त्या काढलेल्या आहेत. त्याच्यावरती बरंच कोण वीणा वाजवतं आहे, कोण डमरू वाजवतं आहे, कोण मोठा ते पकवाज वाजवतंय आणि बरंच काही वाजवताना वगैरे असं आतमध्ये चित्र काढलेले आहेत. वानर आहेत सगळे, ती वानरांच्या प्रतिकृती आहेत आता सगळ्या बऱ्याच. आणि या ठिकाणी कोपऱ्यात त्या साईडला एक आड आहे, त्या आडामध्ये पाणी पण आहे. त्याचा एक व्हिडिओ आपण काढलेला आहे, तो नक्की टाकू आपण याच्यामध्ये. उमरात झाड आहे, एकदम छोटासा आहे आड, काहीतरी वेगळं आहे, युनिक आहे आणि त्याच्यामध्ये पाणी पण भरपूर आहे. हे बघा, एवढ्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये आड आहे. आणि एक ही जी विहीर आहे ती एवढूशा जागेत आहे, एवढूशा जागेत विहीर आहे. आणि याच्या आतमध्ये आता पाणी कसं काढता येईल ते आपण बघूया. हे बघा, छोटासा आड आहे इथं आतमध्ये आणि इथंपर्यंत पाणी साठा भरपूर आहे. आणि आता इथून हे आपण पाणी काढलं. हे बघा, अतिशय स्वच्छ सुंदर पाणी आतमध्ये दिसतंय. आणि ही विहीर फक्त एवढूशा जागेत आहे, फक्त एवढ्या कोपऱ्यामध्ये छोटीशी विहीर आहे. काहीतरी युनिक आहे, वेगळं आहे. याच्यावरती असं स्ट्रक्चर आहे सगळं. आणि इथं यांनी हा याला काय म्हणतात, ओढण्यासाठी बसवलेलं आहे
कापी.
कप्पी. आणि हे सगळं मंदिराचं असं परिसर आहे इथला. मंदिराच्या बाहेर समोर पण एक विहीर आहे मोठी, ती पण दगडी आहे आणि भारी वेगळी युनिक आहे एकदम. तर या ठिकाणी असा सगळा परिसर मंदिराचा आहे. इकडं ते संत एकनाथ महाराज मंदिर आणि या ठिकाणी हे मल्लिकार्जुन मंदिर. तर या ठिकाणी ती विहीर आहे जी तुम्हाला मी सांगितली. खूप भारी विहीर आहे, मोठी दगडी आणि याच्यामध्ये पाणी पण भरपूर आहे. हे बघा. आणि हे जे मंदिर आहे याचं सगळं दगडी बांधकाम असं आहे, एवढं मोठं. आता आपण आतमध्ये जाऊया. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये चाललेलो आहे. ही मंदिराची कमान आणि आतमध्ये एवढी भव्य दिव्य मोठी कमान आहे. या ठिकाणी दोन स्तंभ आहेत मोठे, एक लेफ्टला एक राईटला. हे दोन्ही स्तंभ दगडी आहेत आणि बरेच उंच आहेत. एक दोन तीन तीन मजली बिल्डिंग एवढे हे उंच आहेत. आणि या ठिकाणी हे मन मंदिर आहे समोर आणि कडेला सर्व रूम्स वगैरे आहेत.
व्हॉइस ओव्हर देता येते वाटतं ना?
तर आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया. मंदिराच्या आतमध्ये शाळा भरते. तर या ठिकाणी हे जे सगळे इकडचे आहेत हे वर्ग म्हणून त्यांना दिलेले आहेत शाळा म्हणून वापरायसाठी. आणि या ठिकाणी महादेव आणि या ठिकाणी एक छोटंसं स्तंभ आहे. तर मंदिराचं स्ट्रक्चर जे आहे ते बाहेरून सगळं असं दिसतं तुम्हाला. मंदिराचं शिखर वगैरे यांनी कलर केलेला आहे सगळा. तर असं सर्व हे मंदिर आहे. आपण आता पुढून आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला आतलं सगळ्या पिंड वगैरे दाखवतो. या ठिकाणी मंदिराच्या सुरुवातीला आल्यानंतर या ठिकाणी हे शिल्प काढलेलं आहे आणि या ठिकाणी दोन ठिकाणी तुम्हाला हे शिल्प बघायला मिळतील. आणि इथून आतमध्ये आल्यानंतर हे असं सगळं स्ट्रक्चर आहे मंदिराचं. इथून आतमध्ये आपली मेन एंट्री आहे.
सदा सर्वांगी सर्वोदवारे उमादेवाचा कैलास सुंदरी शंभू
तर असं काही मंदिराचं ओव्हरऑल आतमधलं आणि बाहेरचं स्ट्रक्चर आहे. जुनं मंदिर आहे, छान मंदिर आहे, मेंटेन आहे मंदिर एकदम. आणि मंदिराची जास्त काही माहिती मिळाली नाही, फक्त एवढीच माहिती कळाली की बाजीबा घोंगडे नावाचे एक गृहस्थ होते, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. आणि बाकी जास्ती काही माहिती इथं कोणाला पण माहीत नाही आहे. तर अठराशे सोळा सालचा एक हंडा आम्हाला इथं पाहायला मिळाला. बस एवढीच माहिती या मंदिराबद्दल मिळालेली आहे. या मंदिराबद्दल आणखीन काही तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि या भागातील काही मंदिरं अजून तुम्हाला काही चांगली अशी माहिती असेल तर ते पण नक्की कमेंट करून सांगा. आपण नक्कीच त्याला व्हिजिट देण्याचा प्रयत्न करूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.